नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छत्रपती संभाजीनगर येथून भारतीय युवाजन एकता पार्टीतर्फे आपणाशी संपर्क साधत आहे. 5 ते 6 दिवसापूर्वी पुणे येथे एक विद्यार्थिनी, जी चार्टर्ड अकाउंटंट होती व मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करताना तिचा मृत्यू झाला. तरी त्या अनुषंगाने ज्या अशा वेगवेगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, त्याचे बरेचसे प्रश्न आहेत, त्याच्याकडं आरोग्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं यासाठी हा व्हिडिओ आम्ही काढत आहे. तरी आमची महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांना अशी विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी IT company आहेत, हॅझार्ड म्हणजे फार्मास्युटिकल कंपनी आहेत आणि नॉर्मल कंपन्या आहेत. तरी त्याचे जे वेगवेगळे नियम आहेत, ते नियम बऱ्याच कंपन्या पाळल्या जात नाही. उदाहरणार्थ, जर नॉर्मल कंपनी असेल तर 500 वर्कर मागं एक डॉक्टर असावा असा नियम आहे, तरी तो पाळला जातो की नाही याची शासनाने शहानिशा करावी. तसंच हॅझर्ड कंपन्यामागं 250 वर्करामागं एक डॉक्टर असावा याची सुद्धा शहानिशा करावी. तसंच बऱ्याच IT कंपन्या पुन्हा त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर इथं त्यांच्याकडं 1-1 हजार कर्मचारी आहेत, पण तिथं पूर्णवेळ डॉक्टर नाही, डॉक्टरची सुविधा नाही. तरी या व्हिडिओद्वारे आमची आरोग्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की अशा मोठमोठ्या कंपन्यामध्ये तुम्ही OHC, occupational health centre, जिथे एक पूर्णवेळ डॉक्टर राहील व तीन शिफ्टमध्ये ब्रदर्स आणि सिस्टर राहतील व एक पूर्णवेळ वेल इक्विप्ड सुसज्ज अशी ॲम्ब्युलन्स असेल तर अति उत्तम होईल. त्याच्यामुळे असे काही प्रकार होणार नाहीत व कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चांगल्या पद्धतीने काळजी घेतली जाईल. तरी माझी या निवेदनाद्वारे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना अशी विनंती आहे की या ज्या वेगवेगळ्या IT कंपन्या असतील, हॅझार्ड फार्मा कंपन्या, या जे वेगवेगळ्या त्यांच्याकडं कर्मचाऱ्यांचं प्रमाण खूप असतं, तरी त्यांनी नियम पाळावे. त्याच्यामुळे तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल. तरी त्यांनी या बाबतीत आढावा घ्यावा व योग्य अशी कारवाई करावी, अशी आमची या व्हिडिओद्वारे व आमचे पक्ष भारतीय युवाजन एकता पार्टीतर्फे आपणास विनंती करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.